shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. न्यायालयाच्या आदेशानुसार चाहुराणा बुद्रुक येथील जमिनीचा ताबा मूळ मालकांच्या तीन वादी आणि पाच प्रतिवादी अशा आठ वारसदारांना शुक्रवारी देण्यात आलाय. माणिकनगर येथील रहिवाशांनी घरे खाली करून तेथून काढता पाय घेतला आहे. दरम्यान एका रहिवाशाने अतिक्रमणात असलेली आपली संपूर्ण इमारत स्वतःहून बुलडोझरच्या साहाय्याने जमीनदोस्त केली आहे. भावना गुंतल्याने माझी इमारत कोणालाही द्यायची नाही असे सांगून या रहिवाशाने आपली इमारत पाडली आहे. जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागात तोडफोड केल्याच्या आरोपावरून जन आधार संघटनेचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश पोटे यांना गुरुवारी कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. शुक्रवारी पुन्हा रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराने पोटे यांनी एक लाखाची खंडणी मागितल्याच्या आरोपावरून कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. समाजकंटकांनी केलेल्या तोडफोडीमुळे अधिकारी व कर्मचारी दहशतीखाली आहेत. भविष्यात अशा घटना होणार नाहीत याची खबरदारी म्हणून जिल्हा परिषद कार्यालयात पूर्ण वेळ दोन बंदूकधारी पोलिसांची नियुक्ती करावी अशी मागणी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे. दरम्यान झालेल्या तोडफोडीच्या निषेधार्थ अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी एक तास कामबंद आंदोलन केलं आहे. येत्या बावीस जानेवारी रोजी श्री क्षेत्र अयोध्या येथे श्री राम मंदिरात प्रभू श्री रामाच्या रामलल्ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. संपूर्ण देश प्रभू श्री रामाच्या भक्ती रसात तल्लीन होणार आहे. नगरमध्ये चौका चौकातील मंदिरात विविध धार्मिक सोहळ्याचे आयोजन सर्वांनी केले आहे. तेव्हा या दिवशी प्रभू श्री राम विषयाच्या आमच्या अस्मितेला धक्का लावू नका. या दिवशी देश विदेशी दारू दुकाने आणि कत्तलखाने बंद ठेवू अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी जिल्हाधिकारी तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिले आहेत. कोतवाली पोलिसांनी शुक्रवारी शहरातील गांधी मैदान येथे सापळा लावून अवैध दारू वाहतूक करणारी रिक्षा पकडली आहे. त्यातून रिक्षासह देशी विदेशी बनावटीची शहाऐंशी हजार तीनशे साठ रुपयांची दारू पकडली. याबाबत रिक्षा चालकाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. सतीश मारुती नागरगोजे असं त्याचे नाव आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.